Audio Jungle.
कोब्रा कार्यकर्त्यांनी वाचवले शेकडो लोकांचे प्राण. नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. भारतीय दलित कोब्रा राष्ट्रीय अध्यक्ष विवेकभाई चव्हाण यांच्या अत्यंत विश्वासातील कार्यकर्ते यांनी काल रात्री अचानक पुण्यात पूर आलेला, वसाहतीत पाणी शिरले. अचानक आलेल्या पाण्याच्या लोंढ्याचा माणसाच्या डोक्याच्या वरती म्हणजेच पाच ते सहा फूट पाणी नदीजवळच्या झोपडपट्ट्यातील वसाहतीत घुसले. लोकांना बाहेर येणे अवघड झाले होते. अशा परिस्थितीत सिंहगड रोड व वारजे, कर्वेनगर, पार्वती औंधी, येरवडा परिसरातील नागरिकांनी वाचवण्यासाठी प्रशासन कुठेच नव्हते. त्यावेळेस भारतीय दलित कोब्रा कार्यकर्त्यांनी आपला जीव धोक्यात घालून पाण्यात उतरून शेकडो लोकांना पाण्यातून बाहेर सुरक्षित काढले. त्यावेळेस भारतीय दलित कोब्राचे सामाजिक कार्यकर्ते उत्तम पवार, पोपट निंबाळकर, याराना निंबाळकर, हनुमंत पवार, भगवान पवार व त्यांचे समवेत असलेल्या सर्वच कोब्रा कार्यकर्त्यांचे भारतीय दलित कोब्रांचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण यांनी त्यांच्या मनस्वी कौतुक केले व त्यांचा अभिमान बाळगतो. याची नोंद कुणीच घेतली नाही, पण नोंद घेऊ अथवा न घेऊ, माणूस व माणुसकीच्या रक्षणासाठी भारतीय दलित कोब्रा तत्पर राहील, असे प्रतिपादन भारतीय दलित कोब्राचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण कोब्रा राजे यांनी आमच्या एस पी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक यांच्याशी बोलताना सांगितले. न्यूज चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंते.